हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Trajectory. ट्रॅजेक्टरीचा मराठीत अर्थ मार्गक्रमण, क्षेपणास्त्राच्या किंवा अन्य फेकल्या जाणाऱ्या वस्तूचा वेडावाकडा मार्ग, भूमितीमध्ये विक्षेप मार्ग होत आहे. ट्रॅजेक्टरीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The missile deflected from its trajectory. दुसरा वाक्य आहे, My career seemed to be on a downward trajectory. तिसरा वाक्य आहे, The inflation is on an upward trajectory. चौथा वाक्य आहे, It is not difficult to sketch the subsequent trajectory.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.